साताऱ्यातील नवीन वर्षाच्या सुरुवातीला अजिंक्यतारा किल्ल्यावर मंगळाई टेकडीवर अनोखा उपक्रम साजरा करण्यात आला. आज बुधवारी एक जानेवारी रोजी सकाळी सात वाजता समस्त सातारकर एकवटले होते. टेकडीवरील लावलेल्या अडीच हजार झाडांना पाणी घालून नवीन वर्षाची सुरुवात सातारकरांनी केली. हा उपक्रम रोपांच्या संगोपनासाठी श्रमदान करून एक तास निसर्गासाठी दिला आहे. नववर्षानिमित्त वेगवेगळे संकल्प सोडले जातात. सातारकरांनी वृक्ष संगोपन व संरक्षणाचा संकल्प अजिंक्यताराच्या मंगळाई टेकडीवरील दिला आहे. मोठा ग्रुपसह विविध संस्था संघटनांनी या निमित्ताने वृक्षारोपण देखील केले. श्रमदान करून या रोपांना पाणी घातले. प्रत्येकाने आपल्या हातात पाण्याने भरलेला कॅन घेऊन या प्रत्येक रोपांना पाणी नवीन वर्ष हरित सातारा म्हणून निर्मिती व्हावा हा संकल्प देखील केला आहे.
आम्ही साताऱ्यामधलं हवामान तपासल्यानंतर असं लक्षात आलं की आपला सातारा सुंदर आहे पण स्वच्छ राहिलेलं नाही आहे. हवेमध्ये प्रदूषण वाढत आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त धुळीचं प्रमाण आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं होतं आणि ते कार्बन डायऑक्साईड शोषण्याचं काम झाडंच करतात. त्यामुळे ह्या बोडक्या टेकडीवरती ती झाडं लावण्याचं काम आम्ही करतोय. इथूनच खाली माती वाहून जाते, त्यामुळे सातारा शहरामध्ये धुळीचं प्रमाण वाढते. ते कमी होण्यासाठी उपाय काय, तर इथं झाडं लावली पाहिजेत. ती झाडं इथली धूळ रोखून धरणार. आणि आजूबाजूला जर जेवढी घरं आहेत तिथं सगळ्यांची एकच तक्रार आहे की आता बोरला पाणी राहत नाही, विहिरीला पाणी राहत नाही. त्याचं कारण की या डोंगरावरचं पाणी वाहून जातं, जमिनीत पाणी मुरत नाही. तर पाणी मुरवण्यासाठी इथं झाडं लावणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही प्रामुख्याने या टेकडीचा निवड केली आणि इथं झाडं लावण्याचा हा उपक्रम करतोय.
तेच आता ह्या विद्यार्थ्यांना किंवा ह्या जे आलेल्या लोकांनी आज पाणी घालायचं, म्हणजे आठवड्यातून एक दिवस पाणी घालायचा संकल्प असा हे केलेला आहे, त्याच्याबद्दल थोडंसं.
ह्या संकल्पामध्ये जास्तीत जास्त लहान मुलांनी सामील व्हावं. आपल्या पूर्वजांनी झाडं लावली त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन उपलब्ध झाला. आता पुढच्या पिढीसाठी जर तो ठेवायचा असेल आणि तुम्हाला श्वास घेऊन आनंदाने जगायचा असेल, ऑक्सिजनची तुमची पूर्तता पूर्ण करायची असेल तर झाडं लावली पाहिजेत आणि तुम्ही इथं या, ती झाडं लावा आणि झाडं जगवा.
अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याची मंगळाई टेकडी आहे, तर इथं साधारण अडीच तीन हजार झाडांची लागवड झालेली आहे. आता ही झाडं ज्या सातारकरांना दत्तक घ्यायची आहेत त्यांनी पाच झाडं दत्तक घ्यावीत आणि त्या झाडांना त्यांनी त्यांच्या सोयीनं आठवड्यातनं एकदा दोनदा इथं येऊन पाणी घालावं, अशी एक योजना सुद्धा आम्ही यावर्षी नव्यानं सुरू केलेली आहे.
कसा प्रतिसाद मिळतोय विद्यार्थ्यांचा असेल किंवा सातारकरांचा, काय सांगाल? आणि तुम्ही हरि हरित साताराच्या वतीने जी ही मोहीम सुरू केली आहे त्याच्याबद्दल थोडंसं.
ॲक्च्युली तरुणांचा रिस्पॉन्स फार चांगला आहे, फक्त त्यांना खालून वरपर्यंत आणण्याची गरज आहे, कारण इथं जी त्यांची एनर्जी लेवल आहे ना ती एकदम हाय राहते. त्यामुळं मला वाटतं की जेवढे युथ इथं येतील तेवढे या मोहिमेला त्यांचं पाठबळ मिळणार आहे, तेवढा आधार मिळणार आहे. आणि सातारकरांना आवाहन हेच आहे की सातारकर कायम अशा चांगल्या आणि आदर्श गोष्टींसाठी ओळखले जातात. नवीन पायंडा पाडायचं म्हटलं तर साताराच त्याची भूमी असते आणि मला वाटतं की इथं जी तीन हजार झाडं लावलेली आहेत त्या झाडांचं मागच्या वर्षी जसं संवर्धन झालं तसंच यावर्षी पण सातारकरांनी तो पण केलेला आहे. आणि आज आपण बघतोय फक्त साधे टेक्स्ट मेसेजेसवर एवढी दीडशे दोनशे लोकं आज जी इथं जमलेली आहेत, हे सातारकरांचं साताऱ्यावरचं प्रेम आहे आणि हेच प्रेम आता पुढच्या सहा महिन्यांमध्ये सातारकर निश्चित दाखवतील असा हरित सातारा म्हणून आम्हाला विश्वास आहे.